शक्ती प्रदर्शनाची गरज नाही शिवसेनेला. शिवसेनेची ताकदच अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये हजारो कार्यकर्ते जे आहेत हे शिवसेनेचे आहेत आणि गेल्या अनेक वर्ष अंबरनाथ नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवा ध्वज डौलाने फडकतोय. नगराध्यक्ष पद जे आहे शिवसेनेकडे आहे. आज देखील आमच्या ज्या नगराध्यक्ष मॅडम होत्या, माजी नगराध्यक्ष, त्यांनीच जो आहे नगराध्यक्ष पदाचा जो आहे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांच्याबरोबर सर्वच पॅनलमध्ये शिवसेनेचे उमेदवार जे आहे, पॅनल जे आहे हे तयार करून उभे झालेले आहेत. शिवसेनेची पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न होते की युती जी आहे ती झाली पाहिजे. त्याच्या बोलणी देखील आम्ही केलेली होती आणि मित्र पक्षाला ज्या काही म्हणजे त्याच्यामध्ये जे नेगोशिएशनमध्ये देणं होतं ते पण आम्ही सांगितलेलं होतं की आम्ही शिवसेनेकडून जे आहे ते या या सगळ्या गोष्टी देऊ शकतो. आणि कालपर्यंत जे आहे राष्ट्रवादी असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल यांच्याबरोबर युतीचं बोलणं सुरू होतं, पण शेवटच्या क्षणाला जे आहे ते युती होऊ शकली नाही. आता सगळ्यांनी वेगवेगळे फॉर्म भरलेले आहेत, तर मला वाटतं या ठिकाणी जे आहे ही मैत्रीपूर्ण लढत जी आहे युतीमध्ये होईल.